चला तर आज चालले मी बाबा त्यांचा मळा बघण्यासाठी. गाडीवरती चालले आम्ही तिघ जण. आजीन ते येत आहे मागून पायी पायी. त्याच्या कडेने बघा किती दाट झाड आहे एकदम. इकडे नदी होती, नदीला पाणी नाही आलेलं अजून. हा, किती दाट झाड आहे सगळीकडे.
शेत पुढे घ्या आता मग काही पाहत त्या दोन्ही बाजूला.
हे बघा इकडे मका मका लावलेली आहे त्यांनी, पूर्ण वावरामध्ये मका केलेली आहे. इकडे काही रोप वगैरे टाकले वाटतं कालच. इकडे पण मका आहे. इकडे मोर गागू राहिला. कुठं गागू राहिला? हे वाव, किती छान आहे मोर आहे. हे बघा इथं मोर आलेला आहे. ते तिथे चालले आता मोरापाशी, पण तोपर्यंत जायला बसलं तर जाईल ना. गेला गेला मोर निघून. आहे बाबाची त्यांची विहीर. विहिरीला पाणी आहे का? मोठं असं विहिरीच्या बाजूने सागाचं झाड आहे, इकडं बोरीचं वगैरे झाड, इकडे काय आहे आळूचे. बाबांनी जलपरी चालू केली आता. आणि इकडे बाबाची त्यांची छोटीशी कुटिया. आई बाबाचा चिरा बसवलेला आहे. इकडे ही छोटीशी कुटी आहे.
आंब्याचे झाड, आंब्याचे झाड.
इकडं पेरूचे वगैरे झाड आहे. हे आंब्याचं झाड आहे. पेरू लागले छोटे छोटे. हे बघ किती पेरू लागले. इकडे सीताफळाचं पण झाड आहे.
दिवसांनी मी जसं लग्न झालं होतं तसं आलेलं नव्हते शेतामध्ये. आज पहिल्यांदा आले शेतामध्ये खूप दिवसातून, लग्न झाल्यापासून पहिल्यांदा आले. इकडे आहे खूप मोठं असं आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाचे आंबे खूप भारी लागतात. हे बघ, इकडं काय टाकले काय माहिती. मकाला खूप छान छान असे कणस आले. मी मकाचे बिट्टे घेऊन जाणार आहे आज घरी खाण्यासाठी. खूप भारी वाटते, वातावरण पण खूप भारी आहे. आभाट आलेलं आहे खूप सारं, ऊन पण नाहीये जास्त काही. इकडे बोरीचं झाड आहे, बोरीला बोरं पण खूप लागले, अजून पिकलेले नाही. हे बघ किती बार आलाय बोरीला पूर्ण. आणि या बोरीचे बोरं खायला, छोटे छोटे बोर आहे पण मग खायला खूप भारी लागतात. आजीन ते येत आहे अजून पायी पायी. अमोल तू आता काय सायकल चालवत आहे का? अमोल सायकलचे चक्कर घेऊन बघतोय. अमोल गेलाय तिकडे सायकलच्या चक्कर मारायला. इकडे चालू बैलाचं आऊत कोणाच्या दुसऱ्या वावरामध्ये. अमोल करतोय बाय बाय तिकडून एवढ्या लांबून. इकडे सोमा काका चालले वावर बांधायला त्यांचं. बसून चक्कर मारतोय आम्ही. अमोल घेऊन चाललंय मला. होय, हळू चाल. मकाचे बिट्टे न्यायचे घरी खायला, मी आता तोडून आणते. हे बघा मोठे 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 तोडून आणते अजून. इकडे बाबाचं चालू आहे रोप भरायचं काम. मोटर चालू केली आणि बाबा ते रोप टाकलं होतं त्यांनी काल, ते आता रोप भरताय.
निम्म घे कापून. हा.
फडका खूप द्या ना खाली.
आणि अमोलचं चालू आहे इथे गिन्नी गवत कापायचं काम. निघालले पाण्यातून.
अरे फडका खूप द्यायचा आधी.
नाही फुटलं. काय कापताय तू?
गवत.
गवत. तर पपईचं झाड आहे बघा, किती पपया पण लागलेलं आहे. इकडे आळूचे बेटाचं झाड, खूप दाट झाड झाले आता. इकडे पण वरती पण पपईचे झाड आहे. मोटर चालू आहे इकडे. बाबांचा चिर आहे, त्याच्या पाठीमागेच एक तुळशीचं झाड आणि आजी बाबां इथे एक डाळिंबाचं झाड लावून ठेवलंय. ते बघ किती मोठे झालंय, त्याला फुलं पण लागले. इकडे त्यांची मोटर आहे, चारा झाकून ठेवलाय, काही केळीचे झाड वगैरे. अमोल काय आता विहिरीला चक्कर मारतोय सायकल. बघा अमोल. चला आता मी घरी निघालोय शेतामधून. चलो बाय.